Hi guys, welcome to Priyanka's art and craft. आजच्या व्हिडिओमध्ये सुंदर आणि ट्रेंडिंग असणारी अशी हँडमेड परंतु एडी स्टोनची नथ कशी बनवायची ते आपण पाहणार आहोत. चला तर सुरुवात करूया सुंदर अशी ही नथ बनवायला. तर याच्यामध्ये आपण सर्व पेस्टल कलर यूज केलेले आहेत. तर इथे बघा, सुरुवातीला ही नथ बनवताना आपण अठरा गेजची वायर घेऊन त्याला नेहमीप्रमाणे एक लूप बनवून घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी जी वायर यूज करत आहे ती ओरिजिनल कॉपर वायर आहे, ज्याच्यामुळे ती वायर जी आहे ती काळी पडणार नाही. अशा प्रकारची वायर जर तुम्हाला परचेस करायची असेल तरीसुद्धा तुम्ही समोर दिलेल्या व्हॉट्सअप क्रमांकावरती डी एम करून ती घरी बसल्या मागवू शकता. त्यानंतर मी बॉलपिन जी आहे ती मध्यभागी कट करून त्याचे दोन भाग करून घेतलेले आहेत आणि त्यामध्ये टू एम एम साईजचा मोती ओवून अशा पद्धतीने छोटेसे लॉरियल इथे रेडी करून घेतलेले आहेत. तर हे जे लॉरियल्स आहेत ते आपल्याला काही इथे बनवून घ्यायचे आहेत. त्यानंतर हे जे लॉरियल्स आहेत ते मी आपण बेसवरती बांधलेल्या झिरो पॉईंट थ्री एम एमच्या वायरवरती ओवून घेणार आहेत. तर अशा प्रकारचे जे लॉरियल्स आहेत ते नथसाठी तुम्ही स्वतः शक्यतो स्वतः बनवा, कारण जे रेडीमेड लॉरियल्स असतात ते त्याची मोत्यांची क्वालिटीही चांगली नसते. त्यामुळे जेव्हा पण तुम्ही एडी स्टोनची नथ बनवाल तर अशा पद्धतीने लॉरियल्स जे आहेत ते स्वतः बनवून ते असे नथवरती बांधून घ्या. तर इथे आपण वरच्या बाजूला तीन ते चार वेढे देऊन हे लॉरियल्स जे आहेत ते पॅक करून घेतलेले आहेत. त्यानंतर ड्रॉप शेपचा एक लाईट पिंक कलरचा आपण इथे कुंदन घेतलेला आहे आणि तो सुद्धा मी या बेसवरती अटॅच करून घेत आहे. तर बेसवरती अटॅच करताना आपण पहा, हा कुंदन जो आहे तो बरोबर आपल्या बेस वायरवरती घट्ट अटॅच झाला पाहिजे. शिवाय तो वायर जो आहे तो कुंदनच्या मध्यभागी असला पाहिजे. तो कुंदन जो आहे तो वायरच्या कोणत्याही बाजूला गेला नाही पाहिजे, तर तो बरोबर त्याच्यावरती सेंटरला बसला पाहिजे. तर तीन ते चार वेळा त्यामधून वायर पास करून आपण तो कुंदन पॅक करून घेतलेला आहे. त्यानंतर काही लॉरियल्स परत एकदा आपण मोतीचे इथे ओवून घेतलेले आहेत आणि ते सुद्धा आपण आता बेस वायर वायर वायरवरती इथे बांधून घेणार आहोत. तर इथे बघा, आपण कोणतंही एडी स्टोनचं नथ बनवताना मध्ये मध्ये जेव्हा आपण मोती अशा पद्धतीने यूज करतो तेव्हा त्याचा लुक आणखीनच सुंदर होतो. तर इथे बघा, मी हे लॉरियल जे आहेत ते पण इथे बांधून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर पुढचा जो शेप आहे तो आपण इथे राऊंड शेप यूज करणार आहोत. सेम त्याच कलरचा परंतु राऊंड शेपचा कुंदन मी इथे घेतलेला आहे आणि याच्यामधून सुद्धा वायर पास करून ती वायर जी आहे ती बेसला आपण इथे घट्ट बांधून घेणार आहोत. तर हे जे कुंदन आहेत त्याच्या साईडने खाची असतात, त्यामधून आपण वायर पास करून हा कुंदन बेसवरती घट्ट अटॅच करू शकतो. तर हा कुंदन जो आहे तो हलला नाही पाहिजे, एवढं त्याला आपल्याला बांधून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर परत एकदा खाली मी परत सेम प्रोसिजर केलेली आहे. इथे सुद्धा आपण काही मोती ओवून घेतलेले आहेत आणि ते बेसवरती घट्ट बांधून घेतलेले आहेत. त्यानंतर मी इथे एडी स्टोनचे फ्लावर जे आहे ते इथे जोडून घेतलेले आहे आणि हे जोडताना आपण हे फ्लावरमधून वायर पास करून घ्यायची आहे किंवा डायरेक्ट जरी जोडले तरी चालेल, परंतु असे फ्लावरमधून वायर पास केल्यानंतर ते अगदी घट्ट बेसवरती अटॅच होते. त्याच्यानंतर नेहमी जसं आपण मोत्यांच्या फ्लावरला वायर रॅपिंग करतो तसंच यासुद्धा फ्लावरला वायर रॅपिंग करून घेतलेलं आहे आणि वायर रॅपिंग झाल्याच्यानंतर यामध्ये एक टू एम एम साईजचा मोती मी इथे ओवून घेतलेला आहे आणि तो फ्लावरच्या मध्यभागी जोडून घेतलेला आहे. त्यानंतर वायर परत एकदा घट्ट गुंडाळून घेतलेली आहे आणि बेसला वायर परत एकदा अटॅच करून लास्टला परत एकदा आपण मोतीचे लॉरियल्स यामध्ये ॲड करणार आहोत. अशा पद्धतीने प्रत्येक कुंदांच्या मध्यमध्ये आपण हे लॉरियल्स ॲड क केलेले आहेत आणि ही नथ आपण इथे कंप्लीट करत आहोत. तर अशाच प्रकारच्या ज्या ॲडव्हान्स एडी स्टोनच्या नथ आहेत त्या जर तुम्हाला शिकायच्या असतील तर तुम्ही लवकरात लवकर क्लाससाठी रजिस्ट्रेशन करण्यासाठी समोर दिलेल्या व्हॉट्सअप क्रमांकावरती मेसेज करून क्लासविषयी डिटेल्स जाणून घेऊ शकता. तर अशाच पद्धतीच्या असंख्य डिझाईन तुम्हाला क्लासमध्ये शिकवल्या जातात, जेणेकरून तुम्हाला कोणत्याही नथची ऑर्डर आली तरी तुम्ही ती कंप्लीट करू शकता. तसेच ह्या नथचे जे म मटेरियल आहे त्याचे मटेरियल नॉलेज, मार्केटिंग नॉलेज आणि पॅकेजिंग सर्व गोष्टी तुम्हाला या क्लासमध्ये शिकवल्या जातात. त्यामुळे जर तुम्हाला नथचा व्यवसाय करायचा असेल तर तुम्ही हा क्लास न नक्की जॉईन करा. सर्व नथ बांधून झाल्यानंतर नेहमीप्रमाणे आपण याला एक लूप बनवलेले आहे. तर अशा पद्धतीची सुंदर अशी एडी स्टोन नथ आपल्याला इथे तयार झालेली आहे. ही नथ तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा. Thank you.